सुरू सांगो.
चला सुरू.
नमस्कार मित्रांनो, नमस्कार नमस्कार. कसं चाललंय? मजेत. चला तर वातावरण खूप भारी आहे, नैसर्गिक वातावरण, आनंदी वातावरण आणि हॅपीनेस वातावरण आहे. तर एक तुमच्या माहितीसह सर्वांना एक गोष्ट सांगायची होती की आपण जे पाहताय माझ्या पाठीमागं हे वाण धरण आहे, वाण नदी आहे. तर ही नदी तुम्ही जर प्रत्यक्षात पाहताय ना, ही नदी जवळपास अंबाजोगाई तालुक्यातून, केज तालुक्यातून, दरी दरी डोंगरातून, प्रत्येक नाली नालीतून सर्वत्र ठिकाणावरून एकत्र होते आणि हीच नदी आमच्या नागापूर डॅममध्ये जाऊन मिळते. तर नागापूर डॅमचं असं विशेष म्हणजे वैशिष्ट्य आहे, परळी वैद्यनाथ जे की 12 ज्योतिर्लिंगापैकी 5वा ज्योतिर्लिंगाचं स्थान, असं पवित्र स्थान आहे, त्यालाच आपण परळी तालुका आहे. परळी ज्योतिर्लिंग या ठिकाणी वसलेलं परळी तालुका हे एक छोटंसं शहर आहे आणि त्या शहराला पूर्ण 12 महिने 18 काळ पिण्याच्या पाण्याची सोय त्या नागापूर धरणाच्या माध्यमातून होते. आणि एवढंच नव्हे तर नागापूर धरणाच्या जवळपासच्या तब्बल 25 गावांचा शेतीच्या संलग्न उदरनिर्वाह हा नागापूरच्या तलावातून होतो. आणि एवढंच नव्हे तर हे जे पाणी आहे पूर्ण पाणी नागापूरच्या तलावामध्ये जातं, साठवलं जातं आणि जवळपासच्या 25 गावांचा शेतकरी समृद्ध आणि सुखी करण्याचं काम हे नागापूरचं धरण करते. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाण्याचा पिण्याचा प्रश्न असेल, शेतीचा संलग्न प्रश्न असेल आणि दुसरी गोष्ट म्हणजे ऊस बागायतदारांचं सर्वात मोठं प्रमाण त्या नागापूरच्या धरणामुळे झालेलं आहे. तर उगाच नो माय, एक गोष्ट तुमच्या माहितीचं सांगू शकतो मी, हे जे धरण आहे, आज आम्ही सर्व मित्र कंपनी निसर्गाच्या सानिध्यामध्ये आलो आहोत आणि सानिध्यामध्ये येऊन एक आनंदाचं वातावरण जगण्यासाठी आज आम्ही सर्व दहावीचे वर्ग बॅच वर्गमित्र असते आम्ही निघालो आहोत. नागापूरच्या धरावामध्ये लवकरात लवकर हे पाणी जाऊन पोहोचावं, अजून भरभरून पाऊस पडावा आणि तळ्याचं पाणी खूप डॅम फुल ओव्हरफुल होऊन उलटावं आणि समोरून पर जवळपास 25 गावाचा विकास त्या तलावाच्या माध्यमातून व्हावा.
तिथून खाली कुठे जाते पाणी?
असंच देवाचे उपकार, प्रभू वैजनाथांची साथ आणि सर्वांना आशीर्वाद असावा आणि शेती असेल, शेतकरी असेल, हे आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी दरवर्षी गतवर्षीप्रमाणेच वाण नदी वाहत चालावी, नागापूरचं धरण भरत चालावं. जय जवान जय किसान.
आणि भाऊला सपोर्ट करा, नंतर हे बघितलं का, हे चप्पल 100 रुपये चप्पल आहे, तोंडावर फटके रटा रट निसते.
लाईक करा, फॉलो करा.
नाही, आमच्या भावाचं काही वाईट वाटून घेऊ नका, तरच म्हणतो त्याचं प्रेम आहे माझ्यावर.
भाऊला सपोर्ट करा, काही करा, भाऊला सपोर्ट करा. इकडला थोडं काही करा, पण भाऊला सपोर्ट करा.
आहे पहिल्यापासून होते होय.
चला येऊ मग, भेटू पुढच्या वेळेमध्ये. तब तक देखे रहिए हमारा YouTube channel. Bye bye, good bye, best of luck.